धन्यवाद. अशा या राष्ट्रीय खेळाडूचा अर्थात आपली सगळ्यांची लाडकी तनिषा मंदार वर्तक हिचं या ठिकाणी यथोचित असं स्वागत सत्कार समारंभ या मंडळाच्या वतीने केला गेला. मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो या मंडळाला की अतिशय चांगला पायंडा या मंडळाच्या वतीने पाडला जातो. महाशिवरात्रीचं औचित्य साधून आणि दरवर्षीप्रमाणे सोळा संघांचा भरणा असलेला, अर्थात या जिल्ह्यातले नामवंत असे सोळा संघ, या सोळा संघांचा भरणा असलेला ही स्पर्धा रसिक मनाच्या प्रेक्षकांच्या खऱ्या अर्थानं डोळ्याचं पारणं फेडणारा प्रत्येक सामना या ठिकाणी आपण पाहतो, अनुभवतो. आणि
आता मात्र मैदानावरती हाहाकार करण्यासाठी खेळाडू सज्ज होत होतात, तितक्यात मात्र रोखलं गेले बारू. अर्थातच भारत पाटील मात्र मैदानाच्या बाहेर जाते. चला सेकंड कॉल असेल मैदान क्रमांक एक साठी हा नवतरुण कारावी विरुद्ध जय हनुमान सरी आपण सज्ज व्हा. आपल्यासाठी हा दुसरा पुकार आहे मैदान क्रमांक एक वर खेळण्यासाठी. नवतरुण कारावी विरुद्ध जय हनुमान सरी आपण सज्ज राहा मैदान क्रमांक एक साठी दुसरा पुकार सेकंड कॉल. तर मैदान क्रमांक दोन साठी आपल्याला पहिला पुकार झालेला आहे. मध्यंतरानंतर मात्र आपल्याला दुसरा पुकार होईल. मरीदेवी धेरंड विरुद्ध वायुसुत ओढांगी आपण देखील सज्ज राहा मैदान क्रमांक दोन साठी.
तत्पूर्वी मात्र खऱ्या अर्थाने साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवरायांच्या महाराष्ट्रामधील रायगडच्या मातीमध्ये खऱ्या अर्थाने या अलिबाग नगरीतील नागाव गावामध्ये कबड्डीचा थरार आणि कबड्डीच्या रोमहर्षक लढती मात्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या लढती पाहण्यासाठी आलेल्या तमाम रसिक मायबाप प्रेक्षक वर्गाचा खऱ्या अर्थाने त्या लढतींमध्ये डोळ्यामध्ये तेल टाकून लक्ष ठेवणाऱ्या पंच कमिटीचं, खऱ्या अर्थाने त्या लढतींसाठी एक मोलाचं सहकार्य करणाऱ्या मान्यवर पाहुण्यांचं आणि खऱ्या अर्थाने त्या लढती भरवण्यासाठी अतोनात मेहनत घेणाऱ्या आयोजकांचं पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करतो आणि घेऊन वळतोय मैदानाकडे. तर मात्र आपल्याला सामना पाहायला मिळतोय गणेश क्लब उरण अर्थातच मयूर कदम भारत पाटील यांचा संघ, तर प्रतिस्पर्धी पाहण्यामध्ये अर्थातच वाघेश्वर रोड रोहा तालुक्यामधील एक दादा संघ. चढाईसाठी आता मात्र दहा नंबरची जर्सी प्रदान केला एक मध्यम उंचीचा खेळाडू रिक्त असे माघारी परतला, त्याला प्रत्युत्तरात दाखल अकरा नंबरची जर्सी प्रदान केला एक अनुभवी चढाई बहादर, अनेक वर्ष ज्याने कबड्डीच्या खेळामध्ये सातत्यपूर्वक लढती दिल्या आणि आपल्या गणेश क्लब उरण संघाच्या विजयासाठी मात्र अतोनात प्रयत्न घेतले, कष्ट घेतले, असा त्रिशूल ठाकूर याच्या संघाचा एक जबरदस्त मोहरा. त्रिशूल मात्र मैदानाच्या बाहेर असेल, अनेक मैदानात त्रिशूलच्या माध्यमातून देखील या नागाव नगरीमध्ये गाजवली गेलेली होती. आता मात्र सात आणि सहा असं गुणफलक आहे. एक गुणाची आघाडी निश्चितच रोड संघाकडे आहे, परंतु गतवर्षीमध्ये ज्या संघाने सेमीफायनलमध्ये निसटता पराभव पत्करावा लागला, सेमीफायनलमध्ये पोहोचलेला संघ सहजासहजी माघार घेईल असं मला तरी वाटत नाही. मयूर कदम असेल समोर, खेळाडूला गुण मिळवणं खोलवर चढाई करणं शक्य होणार नाही, परंतु सक्सेसफुल होऊ शकतो जर प्रयत्नांमध्ये सातत्य असेल. सहा विरुद्ध एक असा मनोरा असेल, बघूया किती गुणांची लगोट केली जाते. खऱ्या अर्थाने या दोन्ही मैदानांवर एक आगळंवेगळं पारितोषिक आहे. खरवले अण्णांच्या माध्यमातून तीन गुण अधिक एक बोनस अशी जी चढाई करेल अशक्य आहे, परंतु शक्य करून दाखवावं लागेल जर तुम्हाला बक्षीस पात्र व्हायचं असेल. खरवले अण्णांच्या माध्यमातून तीन गुण अधिक एक बोनस अशी जो चढाई खेळाडू करेल, अर्थातच चार गुणांची चढाई, तीन गुण अधिक एक बोनस अशी जो चढाई खेळाडू करेल त्याच्यासाठी रोख रक्कम पाचशे रुपयाचं पारितोषिक असेल खरवले अण्णांच्या अण्णांच्या माध्यमातून. चला मैदान क्रमांक दोन वर देखील मध्यांतर होतंय, पूर्वार्ध होतं, त्या ठिकाणी पुढे होणार सामना असेल अर्थातच वायुसूत ओढांगी विरुद्ध मरीदेवी धेरंड. आपण देखील जय तयारीत राहा. दुसरा पुकार असला आपल्यासाठी दुसरा पुकार मरीदेवी धेरंड विरुद्ध वायुसूत ओढांगी, आपण सज्ज राहा मैदान क्रमांक दोन वर खेळण्यासाठी दुसरा पुकार. आता मात्र चढाईसाठी धीरज खरवले रूपे वादळी वारा. खऱ्या अर्थाने शेवटची चार मिनिटं असेल सामना संपायला, एक गुणाची आघाडी वाघेश्वर रोड संघाकडे असेल.
रिक्त माघारी परतलाय, प्रत्युत्तरा दाखल. अनेक वर्ष ज्याने कबड्डीच्या खेळामध्ये आपली खर्शी घातली. वय वर्ष अठ्ठेचाळीस बघा, एक अठ्ठेचाळीस वर्षाचा जवान मैदानामध्ये, परंतु रोखल्या गेल्या. वारंवार त्या ठिकाणी पकड केली जाते, वारंवार जेरबंद केले जातात. भारत पाटील सरांना मात्र जेरबंद केले जातं. ही निश्चितच तयारी सुरू असेल. खऱ्या अर्थाने वॉर्मअप म्हणावं लागेल, कारण अरुण पाटणी आयोजित दहा तारीखला आपल्याला फोर्टी प्लस अर्थातच चाळीस वर्षाची तरुणाई त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चाळीस वर्षावरील कबड्डी स्पर्धा अरुण पाटणी पेण येथे दहा तारीखला आयोजित केलेला आहे. मी आता आपण लगेचच या ठिकाणी सत्कार समारंभाला सुरुवात करत आहोत. मी विनंती करतो अभिराज पाटील आपण सत्कारासाठी पुढे यायचं आहे. सत्कार करण्यासाठी अभिराज पाटील आपल्याला विनंती करतो. सन्माननीय मंदारजी वर्तक साहेबांचा आपण आपल्या शुभ हस्ते सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने आर डी सी सी बँकचे सीईओ म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे मंदारजी वर्तक साहेबांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी सन्मान केला जातो सन्माननीय मंदारजी वर्तक साहेबांचा. आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय मंदारजी वर्तक आपल्याला विनंती करतो. त्यानंतर मी पुढील सन्मानासाठी विनंती करतो सन्माननीय राहुलजी मानकर आपण पुढे यायचे सन्मान करण्यासाठी. राहुलजी मानकर आपण सन्मानासाठी पुढे यायचे, सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे. खऱ्या अर्थाने आता मात्र आपल्याला एक अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान करायचा आहे, एक दिलदार आणि दानशूर व्यक्तिमत्व ज्यांच्या माध्यमातून मागील वर्षी आपण या नागाव नगरीमध्ये तब्बल दोनशे छप्पन्न संघांचा सहभाग असलेली एक भव्य आणि दिव्य स्वरूपाची अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा निवड चाचणी यांच्या माध्यमातून घेतली. एक सुसज्ज नियोजन, चार दिवशी ती स्पर्धा होती आणि चारही दिवशी कोणत्याही प्रकारे कमतरता त्या ठिकाणी खेळाडूंना भासली नाही. अर्थातच एक सुसज्ज आयोजक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, एक दानशूर वृत्ती काय असते ती आपण मागील वर्षी साहेबांच्या एक दानशूर वृत्तीमधून अनुभवली. असे सन्माननीय माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत नागाव निखिलजी मयेकर साहेबांना विनंती करतो आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सत्कार करतील राहुलजी मानकर. आपल्या शुभहस्ते सन्माननीय निखिलजी मयेकर साहेबांचा यथोचितरित्या मान सन्मान करायचा आहे. एक दिलदार आणि दानशूर व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने सन्माननीय निखिलजी मयेकर साहेबांचा यथोचित मान सन्मान होतोय. आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर पुढील मान सन्मान त्यानंतर मी सुनील पाटील आपल्याला विनंती करतो, आपण पुढील सन्मान करायचा आहे. सुनील पाटील आपल्याला विनंती करतो. खऱ्या अर्थाने या नागाव विभागामधील एक बुलंद तोफ, खऱ्या अर्थाने शिवसेनेचं एक मोठं नाव म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे एक कबड्डी समालोचक आणि एक चांगले सूत्रसंचालक, तसेच बैलगाडा शर्यतीमधील एक हौशी व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं सन्माननीय विकास पिंपळे सरांचा देखील या ठिकाणी शुभ सन्मान सुनीलजी पाटील आपल्या शुभ हस्ते करण्याची आपल्याला विनंती करतो. विकासजी पिंपळे एक मोठं नाव, एक दानशूर व्यक्तिमत्व सन्माननीय विकासजी पिंपळे यांचे देखील या ठिकाणी शुभ सन्मान होतोय. यथोचितरित्या मान सन्मान केला जातोय विकासजी पिंपळे साहेबांचा. त्यानंतर पुढील मान सन्मानासाठी मी विनंती करतो सुनीलजी पाटील आपण पुढील मान सन्मान करायचा आहे. मी सुनीलजी पाटील आपल्याला विनंती करतो. त्यानंतर आपण लगेचच खऱ्या अर्थाने ग्रुप ग्रामपंचायत नागावचे विद्यमान सदस्य सन्माननीय अनिरुद्धजी राणे साहेबांचा यथोचित मान सन्मान.